सांडपाण्याच्या टाकीची साफसफाई करण्यासाठी उतरलेल्या दोन कामगारांपैकी एकाचा मृत्यू झाला आहे. सोमवारी संध्याकाळी भाईंदरच्या पूर्व गोल्डन नेस्ट परिसरात ही घटना घडली आहे. भाईंदरच्या पूर्वेच्या गोल्डन नेस्ट परिसरात नक्षत्र ही रहिवासी इमारत आहे. या इमारतीच्या सांडपाण्याची टाकी साफ करण्यासाठी सोमवारी दुपारी 35 वर्षीय गणेश उत्तम आवटे आणि 47 वर्षीय महेंद्र पोंडकर असे दोन कामगार बोलवण्यात आले होते. सायंकाळी 5च्या सुमारास ते टाकीत उतरले होते. मात्र टाकीतील विषारी वायूमुळे दोघांचा श्वास गुदमरून ते बेशुद्ध पडले. यात महेंद्र पोंडकर या मजुराचा गुदमरून मृत्यू झाला, तर गणेश आवटे या मजुराला उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती चिंताजनक आहे अशी माहिती मिळाली आहे. तर कुठल्याही प्रकारच्या सुरक्षेच्या साधनाशिवाय ते टाकीत उतरले होते. तर या प्रकाराचा सध्या अपमृत्यूचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे अशी माहिती नवघर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक धीरज कोळी यांनी दिली आहे.